नमस्कार मित्रांनो, मी आहे विनय जावकर, तुम्ही बघत आहात Samadhani manus. तर मागच्या व्हिडिओत बघितलं असेल आपल्याला मस्त कॅच झालेले होते. तर आता त्यातला एक मोठा जिताडाची आता आपण कटिंग आणि रेसिपी दाखवणार आहोत. तर ती रेसिपी आता तुम्हाला दाखवतो. त्या रेसिपीच्या आधी कटिंग करतो. तर पहिली तांबूशी कटिंग करतो. तर बघा का छोटी आहे तांबूशी, तर कटिंग करतो पहिली त्याला. तर एक साईडची खवलं काढून झाली आहे, तर आता दुसऱ्या साईडची खवलं काढून घेतो.
बॅटरी खडे मार रे, बॅटरी खडे मारता ती बघ.
तर तर याचे पाठचे काटे काढून घेतले. तर आता पहिली तांबोळीची कटिंग करून घेतो, त्यानंतर या पोंगडाची कटिंग करणार. डोकं काढून घेतो त्याचं. म्हणजे जिताडाचे खवलं काढून घेतो.
बारा
तर या माशाला तीन चार नावं आहेत, म्हणजे पोंगडा, आमच्याकडे पोंगडा म्हणतात, तर कुठे कुठे जिताडा पण म्हणतात, कुठे कुठे बारामुंडी पण म्हणतात. अशी बरीच नावं आहे या माशाची. आणि तुमच्याकडे काय ह्या माशाला काय म्हणतात तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तर बघूया तुमच्याकडे काय काय म्हणतात या माशाला. तर आता दुसरी साईड करायला घेतली, तर या साईडची पण लवकर लवकर खवलं काढतो आणि कटिंग करायला सुरुवात करतो. तर पोंगड्याला कापायला आता मगा पण पप्पा कापत होते, तर आता पोंगड्याला कापण्यासाठी मम्मी आली आहेत. तर आता याला लवकर लवकर कटिंग करतो. तर डोकं कापून झालं आहे.
ह्या असा ना तो
तर एक तुकडे काढून झाली आहे.
डोको ठेवलो डोको.
काटो कापलो घे.
तर माशाला कापून घेतो. माशाला कापून झाल्यानंतर आपण भेटू. आता मासा कटिंग करून झालेला आहे, तर तुम्हाला दाखवतो कसं कट केला आहे तो.
चला तर आता आपण जितड्या माशाची रेसिपी दाखवतो तुम्हाला. तर हे तेल टाकून घेतलं आहे आणि हा आहे मासा. या माशाला मीठ लावून घेतले. तेलाला आता तापायला देऊया. हे काय आहे,
थोडंसं कांदा आणि ठेचलेली लसूण फोडणीला.
तेल तापल्यावरच टाकायची.
हां, तेल टाकल्यावर टाकायचं.
या वाटणामध्ये काय काय घातलं
ह्याच्यामध्ये खोबरं, कांदा, लसूण, धणे आणि तिरफळं, हळद टाकली जराशी. हे आपलं मिक्सर लावून घेतलं.
आणि मिक्सरला लावून घेतलं.
आपलं मालवणी मच्छीचं वाटण आपलेलं आहे, लाल झालं आहे. आता आपण वाटण घालून घेऊया. पाणी घालून सगळं घेऊया हे. आपण आता वाटणामध्ये मीठ चवीपुरतं आणि कोकमं टाकणार आहोत. आमच्याकडे तिखट आणि आंबट जास्त लागतं. आता ह्याला उकळी आल्यावर आपण त्याच्यात मासे सोडून घेऊ.
तर बघू शकाल उकळायला सुरुवात झाली आहे. तर त्यामध्ये आता आपण मासे टाक टाकायला सुरुवात करूया.
तर यामध्ये डोकाकडचा भाग व शेपटीकडचा भाग टाकतोय. तर हे बाकी सगळे पीस फ्राय करण्यासाठी तर चांगली उकळ आली आहे. तर हळू हलवून घेऊया.
आता
तर पाच दहा मिनटात हे मासे शिजतील. तर पाच दहा मिनटामध्ये शिजले का आपण गॅस बंद करून घेऊया. तर पहिलं चवीनुसार मसाला टाकून घेतो.
थोडीशी हळद,
आगूळ कोकमातात तो रस बनवतात त्याला आगूळ म्हणतो. तर आमच्याकडे आंबट जरा जास्त लागतं, त्यामुळे आम्ही जास्त आगूळ घालतो. तर तुम्ही चवीनुसार घालू शकाल. तर मगाशी मीठ त्याला लावून घेतलेलं मॅरिनेशनसाठी, तर त्यामुळे आता मीठ लावायची गरज नाही आहे. तर त्याला तर आता त्यांना मीठ मसाला प्रॉपरली लावून घेतो. तर प्रॉपरली मसाला लावून झालेला आहे, बघू शकाल. तर आता त्याला फ्राय करायला घेऊया. चला तर मगाशी मॅरिनेशन केलेले आहे, मासा फ्राय करून घेऊया. बघू शकाल मासा एकदम प्रॉपरली मॅरिनेट झालेला आहे. तर यामध्ये रवा आणि तांदळाचे पीठ घातले आहे आणि थोडासा मसाला. चला तर आपण याला आता परतून घेऊ. एकदम प्रॉपर परतला आहे.
बघू शकाल मस्त प्रकारे फ्राय झाला आहे. मगापासून जेवण माझी मम्मी बनवते आहे. मच्छी फ्राय झाली आहे, तर आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊया. चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.